पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या राजेंद्र गावीत यांच्याच नावाचा बोलबाला आहे. खरं तर गेली अनेक वर्ष ते निवडणुका लढतायत, कधी जिंकतायत, कधी हरतायत, मात्र चर्चा त्यांच्याच नावाची होते. आताही लोकसभा निवडणुका सुरुवातीला त्यांच्या नावाची चर्चा होती, आत्ताही त्यांचीच चर्चा आहे. अजून तिकीट मिळालेलं नाही आणि तरी सुद्धा राजेंद्र गावीत यांनाच तिकीट मिळेल असा विश्वास प्रत्येकजण व्यक्त करतोय. आणि म्हणूनच राजेंद्र गावीत या मतदारसंघामध्ये किती वेळा निवडणुका लढलेत, ते किती वेळा हरलेत आणि किती वेळा जिंकलेत हे आपण पाहूया. राजेंद्र गावीत हे मूळचे नंदुरबारचे, म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील नटावद नावाचं एक गाव आहे. त्या ग्रामीण खेड्यातील राजेंद्र गावीत हे पालघरमध्ये आले. ते नव्वदच्या दशकामध्ये राजेंद्र गावीत इथे आल्यानंतर अगदी विद्यार्थी दशेपासूनच त्यांनी सामाजिक चळवळींमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली, बऱ्यापैकी नाव कमावलं आणि त्याच्यानंतर त्यांनी थेट काँग्रेसमध्ये प्रवेश केला. नंदुरबारचं गावीत घराणं हे गांधी घराण्याशी एकनिष्ठ, ते त्यांचे काका, आजोबा, पंजोबा ही जी सगळी मंडळी आहेत ही काँग्रेसशी संबंधित आणि म्हणूनच राजेंद्र गावीत यांचा प्रवेश काँग्रेसमध्ये झाल्यानंतर दोन हजार चार मध्ये त्यांना चक्क विधानसभेचं तिकीट मिळालं. म्हणजे नंदुरबारच्या एका युवकाला पालघरमधनं विधानसभेचं तिकीट दिलं गेलं आणि ते थेट ही विधानसभा निवडणूक अत्यंत लक्षणीयरित्या लढले. त्यावेळेस मनीषा निमकर हे नाव खूप मोठं होतं. मनीषा निमकर या शिवसेनेच्या आमदार होत्या, राज्यमंत्री होत्या आणि त्यांची लढत जी आहे ती राजेंद्र गावितांशी झाली. आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये राजेंद्र गावितांना काँग्रेसमधून उभ्या राहिल्यानंतरही पन्नास हजार एकशे शहाऐंशी मतं मिळाली. म्हणजे त्यांचा पराभव झाला. म्हणजे मनीषा निमकर जे आहेत त्यांना अठ्ठावन्न हजार सहाशे सत्तावीस मतं मिळाली. म्हणजे अठ्ठावन्न हजार सहाशे सत्तावीस निमकरांना, पंचावन्न हजार एकशे शहाऐंशी गावितांना, म्हणजे अवघ्या आठ हजार चारशे एक्केचाळीस मतांनी गावितांचा पराभव झाला. <clears throat> म्हणजे ते खरं तर पहिलीही त्यांची निवडणूक होती. त्यावेळेस जनता दलाच्या गीता पागी आणि बहुजन समाज पार्टीचे अविनाश सुतार हे जर दोघे जण उभे राहिले नसते तर पहिल्याच प्रयत्नात राजेंद्र गावित हे विजयी झाले असते. पण या दोघांनी दहा हजार चारशे पंच्याण्णव मतं घेतली.
आणि गावितांचा आठ हजार चारशे एक्केचाळीस मतांनी त्यावेळेस पराभव झाला होता. पराभवानंतरही ते खचले नाहीत, ते लढत राहिले, भिडत राहिले, नडत राहिले. काँग्रेसच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सभा सहभागी होत राहिले. काँग्रेसच्या वरिष्ठांची मनं त्यांनी जिंकली होती आणि त्यामुळं दोन हजार नऊला त्यांना पुन्हा एकदा तिकीट दिलं गेलं. त्यावेळची परिस्थिती बदलली होती. शिवसेनेमध्ये मनीषा निमकर यांच्या विरोधात बंड झालं होतं आणि बंडखोरांनी शंकर नम यांना निवडणुकीमध्ये उभं केलं होतं. शंकर नम यांनी चक्क मनीषा निमकरांची तीस हजार सहाशे त्र्याऐंशी मतं खाल्ली आणि त्यावेळेस मनीषा निमकर यांचा पराभव झाला. मनाश मनीषा निमकर यांना चौतीस हजार सहाशे चौऱ्याण्णव एवढी मतं मिळाली होती, तर गावितांना पंचावन्न हजार सहाशे पासष्ट एवढी मतं मिळाली होती. म्हणजे दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये गावितांना पन्नास हजार एकशे शहाऐंशी मतं आणि त्याच काँग्रेसच्या तिकिटावर गावितांना पंचावन्न हजार सहाशे पासष्ट मतं मिळाली होती. म्हणजे पाच हजार मतं त्यांची वाढली होती आणि त्यांनी वीस हजार नऊशे एकाहत्तर मतांनी मनीषा निमकर यांच्यावर मात केली होती. खरं तर मनीषा निमकर आणि शंकर नम यांची बेरीज केली तर ती चौसष्ट हजारापेक्षा जास्त होते. मात्र दोघांच्या मतांची फाटाफूट झाली आणि पंचावन्न हजार सहाशे पासष्ट मतं घेणारे राजेंद्र गावित वीस हजार नऊशे एकाहत्तर मतांनी जिंकले. राजेंद्र गावित हुशार आहेत, पदवीधर आहेत, आदिवासी समाजातील एक चांगलं प्रतिनिधित्व करणारा नेता म्हणून त्याच्याकडे काँग्रेसने बघितलं आणि त्यांना चक्क राज्यमंत्री केलं. म्हणजे पहिलीच आमदारकी आणि तात्काळ त्यांना राज्यमंत्रीपद केलं. राज्यमंत्रीपदावर आल्यानंतर त्यांनी झपाट्याने कामाला सुरुवात केली. म्हणजे आता जो पालघर जिल्हा दिसतोय तो पालघर जिल्ह्याचं मुख्यालय आणि पालघर जिल्हा ही राजेंद्र गावितांची देण आहे. त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण यांचं त्यांच्यावर खूप प्रेम होतं आणि ते चांगले कार्यक्षम मंत्री होते. त्यांच्यामुळं त्यांनी पालघर जिल्ह्यामध्ये अनेक विकासाच्या योजना राबवायला सुरुवात केली आणि राज्यमंत्रीपद गाजवलं. मात्र पुन्हा दोन हजार चौदामध्ये जी निवडणूक आहे, म्हणजे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा ते आमदार होते, राज्यमंत्री होते. चौदामध्ये जी निवडणूक होती झाली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधनं कृष्णा घोडा यांना घेण्यात आलं. म्हणजे मनीषा निमकर ह्या बहुजन विकास आघाडीमध्ये गेल्या, हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षामध्ये गेल्या आणि त्यावेळेस शिवसेनेने राष्ट्रवादीतून कृष्णा घोडा यांना आपल्या पक्षात घेतलं. गावित यांना त्यावेळेस पंचेचाळीस हजार सहाशे सत्तावीस मतं मिळाली आणि कृष्णा घोडा यांना सेहेचाळीस हजार एकशे बेचाळीस मतं मिळाली. म्हणजे अवघ्या पाचशे पंधरा मतांनी गावितांचा पराभव झाला. म्हणजे खरं तर तो पराभव त्यांच्या जिव्हारी लागला होता. पाचशे पंधरा मतांनी तो निसटता पराभव झाला आणि कृष्णा घोडा जिंकले.
कृष्णा घोडांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्याच्यानंतर जी निवडणूक झाली दोन हजार सतरामध्ये, त्या दोन हजार सतरामध्ये पोटनिवडणुकीमध्ये कृष्णा घोडा यांचे सुपुत्र अमित घोडा यांना शिवसेनेने तिकीट दिलं आणि ते चक्क एकोणीस हजार चारशे त्र्याण्णव मतांनी जिंकले. गावितांचा तिथे पराभव झाला. म्हणजे गावित दोन हजार चारला हरलेत, दोन हजार सतराला हरलेत, दोन हजार चौदाला हरलेत, दोन हजार नऊला मात्र ते जिंकले होते. म्हणजे गावितांनी आमदारकीच्या चार निवडणुका या पालघर विधानसभा मतदारसंघातून लढवल्या, त्यापैकी एक जिंकले आणि ते तीन हरले होते. दोन हजार अठराला चिंतामण वनगा जे भाजपचे विद्यमान खासदार होते त्यांचं निधन झालं आणि दोन हजार अठराला पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीमध्ये खूप मोठा हंगामा झाला. शिवसेना भाजपा युती तुटली. शिवसेनेने पालघर लोकसभा मतदारसंघावर दावा केला आणि चक्क चिंतामण वनगा यांचे सुपुत्र श्रीनिवास वनगा यांना त्यांनी तिकीट दिलं. आता भाजपकडे उमेदवार नव्हता, मग भाजपने पुन्हा एकदा उमेदवार आयात केला आणि काँग्रेसमधून थेट राजेंद्र गावित यांना पक्षात घेऊन उमेदवारी दिली. राजेंद्र गावित हे भाजपमधून चांगल्या मताने ते जिंकून आले, म्हणजे खासदारकीची पहिलीच निवडणूक ते जिंकलेले आहेत. त्यावेळेस राजेंद्र गावित यांना दोन लाख बहात्तर हजार सातशे ब्याऐंशी मतं मिळाली. वनगा यांना, श्रीनिवास वनगा जे उभे होते त्यांना दोन लाख त्रेचाळीस हजार दोनशे दहा मतं मिळाली. बलिराम जाधव बहुजन विकास आघाडी जिथे ते दोन हजार नऊला खासदार होते ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले, दोन लाख बावीस हजार आठशे अडतीस मतं मिळाली. माकपचे किरण गहला यांना एकाहत्तर हजार आठशे सत्याऐंशी मतं मिळाली आणि दामोदर शिंगडा यांना सत्तेचाळीस हजार सातशे चौदा मतं मिळाली. म्हणजे काँग्रेसचा उमेदवार हा पाचव्या क्रमांकावर फेकला गेला. म्हणजे काँग्रेसमध्ये जोपर्यंत राजेंद्र गावित होते तोपर्यंत काँग्रेसची भरभराट होती. काँग्रेसमधून राजेंद्र गावित बाहेर गेले आणि सहा वेळा खासदार असलेले दामोदर शिंगडा हे तिथे उभे राहिल्यानंतरही ते पाचव्या क्रमांकावर गेलेले आहेत. त्यांना अवघी सत्तेचाळीस हजार सातशे चौदा मतं मिळाली, म्हणजे अक्षरशः त्यांची डिपॉझिट गेली होती. आणि त्या निवडणुकीमध्ये एकोणतीस हजार पाचशे बहात्तर मतांनी राजेंद्र गावित यांचा विजय झाला. ते भाजपमधून खासदार झाले. आता दोन हजार अठराची पोटनिवडणूक होती, दोन हजार एकोणीसला नियमित निवडणूक झाली. तिथे पुन्हा भाजप आणि शिवसेना युती झाली, म्हणजे आधी एकमेकांच्या विरोधात लढले, नंतर दोन हजार एकोणीसला ते एकत्र आले. तेव्हा गावितांना पाच लाख ऐंशी हजार चारशे एकोणऐंशी मतं मिळाली. त्या मतदान वाढलं होतं, मतदार जे होते तेही वाढले होते. म्हणजे राजेंद्र गावित यांना दोन हजार अठरामध्ये दोन लाख बहात्तर हजार सातशे ब्याऐंशी मतं मिळाली पण दोन हजार एकोणीसला म्हणजे एकाच वर्षात गावितांना पाच लाख ऐंशी हजार चारशे एकोणऐंशी मतं एवढी मिळाली आहेत. शिवसेना भाजपची दोन्ही मतं एकत्र झालेली आहेत. तिथे बळीराम जाधव यांचा पराभव झालेला आहे. म्हणजे बहुजन विकास आघाडीला तिथे अठ्ठ्याऐंशी हजार आठशे त्र्याऐंशी मताने पराभव पत्करावा लागलेला आहे. बळीराम जाधव यांना चार लाख एक्क्याण्णव हजार पाचशे शहाण्णव एवढी मतं मिळाली होती. दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा राजेंद्र गावित यांचा सामना बहुजन विकास आघाडी आणि आता एक नवीन समीकरण जुळलेलं आहे, ते म्हणजे उबाठा उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्यांच्या उमेदवाराशी, अर्थात भारती कांबळे ह्या उमेदवार जाहीर झालेले आहेत, त्यांच्याशी राजेंद्र गावित यांचा सामना होणार. म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी जी लढत होणार आहे या लढतीमध्ये राजेंद्र गावित यांचं काय होतं हे बघावं लागेल, कारण खासदारकी ते दोन वेळा लढले, दोन्ही वेळा ते जिंकलेले आहेत. दोन हजार चार पासून दोन हजार एकोणीस पर्यंत ते सहा वेळा निवडणुका लढलेल्या आहेत. ते चार वेळा आमदारकी लढलेत, दोन वेळा खासदारकी लढलेत, त्याच्यामध्ये ते तीनदा हरलेत आणि तीनदा जिंकलेले आहेत. आता प्रश्न हा उरतो की त्यांच्यावर आता जो आरोप होतोय की राजेंद्र गावित हे बाहेरच्या जिल्ह्यातील आहेत, ते बाहेरचे उमेदवार आहेत, प्रत्यक्षात त्यांनी इथल्या भूमिपुत्रांचा तीन वेळा पराभव केलाय आणि तीन वेळा त्यांना लक्षणीय अशी मतं मिळाली आहेत, त्यामुळे ते बाहेरचे आहेत असं तर कुणीही सांगू शकणार नाही. म्हणजे एकोणीसशे नव्वद पासनं दोन हजार चोवीस पर्यंत ते निवडणुका लढवत आहेत, आमदारकी त्यांनी जिंकलेले, राज्यमंत्री झालेले आहेत, दोनदा खासदार झालेले आहेत आणि अशा वेळेस त्यांना बाहेरचा उमेदवार म्हणावं का, हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच राजेंद्र गावित यांचे समर्थक म्हणतात की आम्हीच खरे भूमिपुत्र आहोत आणि येथील भूमिपुत्रांचं प्रेम हे आमच्यावरच आहे आणि म्हणूनच राजेंद्र गावित हे कुठल्याही पक्षात गेले तरी त्यांना त्यांचा उमेदवारी अर्ज हा फिक्स असतो. म्हणजे त्यांना काँग्रेसमधून ते लढलेले आहेत, भाजपमधून लढलेले आहेत, शिवसेनेमधून लढलेले आहेत. आता पुन्हा एकदा ते निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि पक्षही त्यांना स्वीकारतोय, मतदारही त्यांना स्वीकारतोय, त्यामुळे निश्चितच ते बाहेरचे उमेदवार आहेत असं कोणी आता म्हणणार नाही.